वळूया आता पुढच्या बातमीकडे. छत्रपती Sambhajinagr मध्ये आपण जातोय, कारण तिथे सुद्धा सध्या महायुतीकडनं ज्या पद्धतीनं अर्थातच जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहे त्यात काही अलबेल नाहीये, कारण भाजपकडनं जास्त जागा मागितल्या जात आहेत असा दावा शिवसेनेकडनं करण्यात आलाय आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता डेडलाईन देण्यात आलेली आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून बैठकांचं सत्र हे सुरूच आहे. या संदर्भात सुद्धा अधिक माहिती आपण घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख सध्या आपल्या सोबत आहेत. थेट मोहसिनकडे जाऊयात. मोहसिन, काय नेमकं होतंय आणि कशा पद्धतीनं येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे चित्र छत्रपती Sambhajinagr मधलं?
नक्कीच संभाजीनगरचं राजकारण म्हणजे केंद्रातील सॉरी राज्यातील राजकारणातील एक केंद्रबिंदू समजला जातो. अनेक राज्यात ज्या घडामोडी घडतात त्याचा बेस कधी अनेकदा संभाजीनगरला पाहायला मिळालाय आणि त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीत देखील काय होतं याकडे लक्ष लागलं असताना Shiv Sena आणि भाजप यांच्या युतीच्या अनेक बैठका गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या आणि परिस्थिती अशी आहे की शिवसेनेकडून सांगितलं जातं की भाजप अवास्तव पद्धतीने जागांची मागणी करतो आणि ते आम्हाला मान्य नाहीये आणि त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून ही सगळी बैठकांचं सत्र थांबलं होतं आणि असं असताना भाजप आणि शिवसेनेच्या गुप्त बैठका सुरू आहे. अशाच एका बैठकीच्या ठिकाणी जेव्हा आपण काल पोहोचलो तर त्या ठिकाणी जे संपर्क प्रमुख पारकर आहेत त्यांनी तर स्पष्टपणे आपल्याला बोलताना सांगितलं की आम्ही आता एक दिवसाची डेडलाईन भाजपला देतोय, या एका दिवसात त्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा आमच्यासाठी आमचा मार्ग मोकळा आहे. आता एकीकडे स्थानिक पातळीवर हे सगळं सुरू असताना दुसरीकडे मात्र मुंबईमधून देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या नेत्यांना, स्थानिक नेत्यांना आणि एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या नेत्यांना स्पष्टपणे आदेश दिल्याचं कळतंय की कोणत्याही परिस्थितीत आपल्याला संभाजीनगरमध्ये युतीमध्येच लढायचं आहे आणि त्यामुळे रात्रीपासून अनेक घडामोडी सुरू झालेल्या आहे. जी माहिती मिळते त्यानुसार दुपारी आज अतुल सावे आणि संजय शिरसाट यांच्यात आज अंतिम बैठक होणार आहे आणि या बैठकीत काही जागा मागे पुढे करता आपण आता युतीत लढलं पाहिजे असा निर्णय होऊ शकतो आणि आज दुपारपर्यंत संभाजीनगरच्या शिंदे गटाची आणि भाजप या दोघांची युतीची घोषणा होऊ शकते. मात्र याच वेळी अजित पवार गटाला या दोघांनी बाजूला ठेवल्याचं पाहायला मिळत आहे, त्यामुळे अजित पवार गटाची भूमिका काय असणार आहे हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने मुंबईत हालचाली सुरू आहे, भाजपकडून बैठकांचं सत्र सुरू आहे, त्यानुसार 24 तासात जो युतीचा आदेश वरून देण्यात आला आहे त्यानुसार आज दिवसभरातून कोणत्याही क्षणी किंवा बैठकीनंतर शिंदे गटाची आणि भाजपच्या अधिकृत युतीची घोषणा संभाजीनगरमध्ये होण्याची शक्यता आहे.
नक्कीच, आणि अर्थातच ही घोषणा लवकर होणं अपेक्षित आहे, कारण जास्त ताणू नका असं सुद्धा सांगण्यात आलेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन. तर विलास पारकर यांच्याशी या संदर्भात बातचीत केलेली आहे मोहसिन शेख यांनीच, पाहूयात.
भारतीय जनता पार्टी आणि Shiv Sena ही युती मुळात हिंदुत्वासाठी झालेली आणि त्यामुळे विकास हे दोन मुद्दे आमचे कायम आघाडीवर आहेत. त्या दृष्टीनेच ह्या संभाजीनगर महानगरपालिकेवर सुद्धा भगवा फडकावा या दृष्टीने पहिल्यापासून संभाजीनगरचे जिल्हा प्रमुख, आमदार, खासदार या सर्वांना वाटतंय की बाबा ही युतीतूनच आपण लढली गेली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या पहिल्यापासून आमची पावलं त्याच दिशेने जात आहेत. पण भारतीय जनता पार्टीकडून काही त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त ज्या काही तिकीट्स पाहिजेत त्याच्यावर एकमत होत नाही आहे आणि तिथून आम्हाला कुठलाही प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळत नाही आहे, त्यामुळे हे घोडं अडलेलं आहे. पण पुढील 1 ते 2 दिवसात आम्ही हा निर्णय घेऊ साहेबांच्या आदेशाने आणि आमची पुढची वाटचाल असेल.
बरं, कुठपर्यंत वाट बघणार म्हणजे आता? कारण उमेदवारांना प्रचारासाठी पण वेळ मिळायला पाहिजे. काय डेडलाईन आहे भाजपसाठी?
उद्यापर्यंत ही आमची डेडलाईन असेल बस.
भाजपला त्यापुढे?
त्यापुढे आमचे निर्णय घ्यायला आम्ही मोकळे आहोत.